अगोदर बातमी आली ती 5 वर्षाच्या मुलीच्या अपहरणाची आणि मग तिच्या हत्येची. त्यानंतर स्पष्ट झालं की हत्या अत्याचार केल्यानंतर करण्यात आली होती. कर्नाटकाच्या हुबळीमध्ये घडलेलं हे प्रकरण सध्या सगळ्या देशभरात चर्चेत आहे. दुर्दैवाने अत्याचार, हत्या ह्या बातम्या सध्या वारंवार येत आहेत. अशा घटना होत आहेत. आरोपींना शिक्षा करण्याची प्रकरणं फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी होते. कित्येक प्रकरणामध्ये होते ती न्यायाची प्रतीक्षा. हुबळीमधल्या लोकांना या घटनेची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी रस्ते अडवले, आंदोलनं केली, आरोपीला पकडण्यासाठी जोरदार मागणी केली. पण आरोपीबद्दल बातमी आली ती त्याचं एन्काउंटर झाल्याची. ज्या दिवशी अपहरण आणि हत्या घडली त्याच दिवशी एन्काउंटर झाल्याची हुबळीमधली ही घटना नक्की आहे तरी काय? एन्काउंटर करणाऱ्या महिला PSI अधिकाऱ्यानं याबद्दल काय माहिती दिली आहे, हीच सगळी माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये ह्या महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कर्नाटकातल्या हुबळी शहरात राहणारं एक त्रिकोणी कुटुंब. आई आजूबाजूला घरांमध्ये घरकाम करते, सोबतच वेळ मिळाला की जवळच्या ब्युटी पार्लरमध्ये असिस्टंट म्हणून कामाला जाते, तर वडील पेंटर. या जोडप्याला एक 5 वर्षाची मुलगी. हे कुटुंब मूळ कर्नाटकाच्या कोपर जिल्ह्यातलं, पण कामाच्या शोधात ते धारवाड जिल्ह्यातील हुबळीमध्ये स्थलांतरित झालेलं. आपली रोजची कामं करून पैसे कमवायचे आणि घर चालवून मुलीला शिकवण्याचं हेच या जोडप्याचं स्वप्न होतं. रविवारी पीडितेची आई घरकाम करण्यासाठी गेली होती. रविवार होता त्यामुळे मुलीच्या शाळेला सुट्टी होती. आपल्या मुलीला एकट्या घरी ठेवण्याऐवजी कामाला जाताना तिने मुलीलाही सोबत घेतलं आणि ती कामावर गेली. पीडितेची आई घरात काम करत होती तेव्हा तिची मुलगी त्या घराच्या वरंड्यात खेळत होती. पण आपलं काम झाल्यानंतर पीडितेची आई जेव्हा बाहेर आली तेव्हा तिला आपली मुलगी दिसली नाही. तेव्हा तिनं आजूबाजूला परिसरात आपल्या मुलीची शोधाशोध केली, पण ती कुठेही सापडली नाही. त्यानंतर घाबरलेल्या आईनं आपल्या पतीला फोन करत मुलगी हरवल्याचं सांगितलं. तेव्हा पीडितेचे वडीलही त्या ठिकाणी दाखल झाले. नवरा बायको दोघांनी मिळून आपल्या मुलीचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पीडितेची आई ज्या घरात काम करत होती त्या समोरच्या एका पक्क्या बिल्डिंगच्या बाथरूममध्ये त्यांना मुलगी बेशुद्ध अवस्थेत सापडली. त्यानंतर पालकांनी मुलीला लगेचच जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टरांनी मुलीला मृत घोषित केलं. प्राथमिक तपासात समजलं की या मुलीचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या घटनेची माहिती जशी अशोकनगर आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात पसरली तेव्हा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला. शेकडोच्या संख्येने नागरिक रस्त्यावरती उतरले. काही ठिकाणी रास्ता रोको करत जाळपोळही केली. हुबळीतल्या अशोकनगर पोलीस स्टेशन बाहेरही मोठ्या प्रमाणात लोक जमा झाले होते. त्यांनी आरोपीला पकडून त्याला कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. यानंतर आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांवरही मोठ्या प्रमाणात दबाव वाढत होता. यानंतर लगेचच पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली. ज्या परिसरातून मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं त्या भागातले CCTV कॅमेरे चेक करण्यात आले. आजूबाजूच्या लोकांची चौकशी करण्यात आली. तेव्हा या परिसरातील एका CCTV फुटेजमध्ये एक अनोळखी माणूस पीडितेची आई ज्या घरात काम करत होती त्या घराच्या आजूबाजूला घुटमळताना दिसला. 1 मिनिट 11 सेकंदाच्या या CCTV फुटेजमध्ये एक व्यक्ती वॉल कंपाऊंडमध्ये असणाऱ्या घराच्या गेटमध्ये शिरण्याचा प्रयत्न करताना दिसतो. या घराच्या वरांड्यामध्ये 5 वर्षाची पीडिता खेळताना दिसते. आरोपी गेटजवळ जाऊन मुलीशी बोलण्याचा प्रयत्न करतो. तिचा हात हातात घेऊन तिला बाहेर ओढण्याचा करीत असतो, पण गेट बंद असल्याने त्याला ते जमत नाही. त्यावेळी तो मुलीला चॉकलेटचा आमिषही देतो. त्यानंतर तो गेटच्या शेजारी भिंतीजवळ जातो आणि तिथून त्या मुलीला बाहेर खेचतो. मग तिला कडेवर घेऊन निघून जातो. या मुलीचे अपहरण केल्यानंतर हा नराधम तिला पक्क्या बिल्डिंगमध्ये घेऊन गेला. तिथे त्या मुलीवर त्याने अत्याचार केले. त्यानंतर तिची निर्घृणपणे हत्याही केली. मुलीचा मृतदेह त्याच ठिकाणी सोडून आरोपी तिथून फरार झाला. CCTV फुटेजमध्ये दिसलेल्या व्यक्तीचा पोलिसांनी लगेचच शोध सुरू केला. आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळे CCTV कॅमेरे चेक करण्यात आले. तांत्रिक यंत्रणाची मदत घेत पोलिसांनी आरोपीची ओळख पटवत लगेचच त्याला अटक केली. त्यानंतर हा आरोपी रितेश कुमार असल्याचं स्पष्ट झालं. रितेश हा मूळचा बिहारचा रहिवासी आहे. 3 महिन्यापूर्वी तो कर्नाटकाच्या हुबळीमध्ये आला होता. इथं तो मजुरीचं काम करत होता आणि त्याचं पोट भरत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस त्याची 3 तास कसून चौकशी करत होते आणि या चौकशीत रितेश पोलिसांना काहीच सहकार्य करत नव्हता. घडलेल्या घटनेची काहीच माहिती तो पोलिसांना देत नव्हता. त्यामुळे त्याची ओळख पटवण्यासाठी आणि त्याच्याशी संबंधित कागदपत्र बघण्यासाठी पोलीस रितेशला त्याच्या घरी घेऊन गेले. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रितेशला त्याच्या घरी नेल्यावर तो हिंसक झाला. त्याने पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली. एक महिला पोलीस अधिकाऱ्यावर त्याने हल्ला करण्याचाही प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी रितेशला शांत राहून पोलिसांना सहकार्य करायला सांगितलं, पण रितेश काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. त्यानंतर त्याला घाबरवण्यासाठी PSI Annapurna यांनी हवेत गोळीबार केला. हवेत गोळी मारल्यानंतर रितेश थांबेल असं पोलिसांना वाटलं, पण तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी नाईलाजानं रितेशवर 2 गोळ्या झाडल्या. एक गोळी त्याच्या पायावर लागली तर दुसरी गोळी त्याच्या पाठीवर लागली. त्यानंतर तो जागीच कोसळला. पोलिसांनी लगेचच त्याला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. गोळी लागल्याने रितेशच्या शरीरातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला हो, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. रितेश सोबतच झालेल्या चकमकीमध्ये काही पोलीस अधिकारीही जखमी झाले. त्यांना लगेचच जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या सगळ्यामध्ये PSI Annapurna यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. कर्नाटक सरकारने या पीडितेच्या घरच्यांना 10 लाखाची मदत जाहीर केली आहे. कर्नाटक राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा नागालक्ष्मी चौधरी यांनी पीडितेच्या घरच्यांची भेट घेत त्यांना सांत्वन केलं. त्यांनी कर्नाटकामध्ये महिलांच्या सुरक्षेसंदर्भात जनजागृती करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांना पत्र लिहून सूचना करणार असल्याचं यावेळी सांगितलं. रविवारी सकाळी या 5 वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण झालं आणि त्याच दिवशी रात्री आरोपीचं एन्काउंटर पोलिसांकडून करण्यात आलं. पण हातावर पोट असणाऱ्या या पीडितेच्या आई वडिलांना मात्र या नराधमामुळे आपली 5 वर्षाची मुलगी गमवावी लागली. आता या एन्काउंटरमध्ये पोलिसांना जखमा कशा झाल्या, पोलीस त्यांना घरी का घेऊन गेले, चौकशीत काहीच समोर कसं आलं नाही, याबद्दल प्रश्न विचारण्यात येत आहे. पण यामुळे रस्त्यावर उतरलेले आंदोलन करणाऱ्या हुबळीमधल्या नागरिकांनी मात्र समाधान व्यक्त केलंय. त्यांच्या मते त्या मुलीला न्याय मिळाल्याची भावना जागृत झाली. तर दुसरीकडे आरोपी संपला असला तरी या सगळ्यात त्या चिमुकल्या मुलीची काय चूक होती हा प्रश्न अजून अनुत्तरितच आहे. तर या सगळं जे घडलेलं हुबळीमधलं प्रकरण आहे, या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटते? तर आजकाल जे जागोजागी, मग कर्नाटक असू दे, महाराष्ट्र असू दे, बिहार असू दे, जे जागोजागी मुलींवर, नाबालिक मुलींवर, लहान मुलींवर जे अत्याचार होत आहेत, या सर्व प्रकरणाबाबत तुमची काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जाण्याआधी 1 मिनिटाचं मौन घेऊन त्या 5 वर्षाच्या चिमुरडीच्या आत्म्याला शांती लागू अशी देवाकडे प्रार्थना करूया आणि हा व्हिडिओ इथेच संपवूया. ओम शांती. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे मी माझ्या चॅनलवर टाकते ते तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय आणि नमस्कार.